अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद म्हणजे मध्यवर्ती संघटना जी कलावंतांसाठी, विशेष करून नाटक करणाऱ्या कलावंतांसाठी अहोरात्र कार्यरत आहे. अशा या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची शाखा असलेली Karanja lad हे शहर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची प्रथम शाखा होण्याचं भाग्य कारंजा या शहराला लाभलेलं आहे. या अनुषंगाने येत्या सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेल्या या नियामक मंडळाच्या सदस्यपदाकरिता ज्या निवडणुका अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्या शाखेच्या वतीने वेगवेगळ्या शाखांमध्ये आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये घेण्यात येतात, त्यातलीच एक निवडणूक कारंजा शहरामध्ये सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेली आहे. या अनुषंगाने नटरंग पॅनलचे अधिकृत उमेदवार असलेले आणि ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून ज्यांनी आपली संपूर्ण हयात नटराजाची सेवा करण्यामध्ये घालविली असे श्रीकांत भाके आज आपल्या विदर्भ न्यूज सोबत आहेत. होऊ घातलेल्या ज्या आपल्या निवडणुका आहेत येत्या सोळा एप्रिल रोजी, यासाठी आपली जे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांनी काही घटनावळी, काही नियमावळी तयार केलेली असेल, तर त्याच्यामध्ये नेमका कोणत्या कोणत्या गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे?
हो. त्यामध्ये एक लक्षात ठेवा, जेव्हा प्रसाद कांबळी अध्यक्ष झाले त्यावेळा कसं होते की आर्थिक पाठबळ शाखेला मिळावं किंवा मध्यवर्तीला मिळावं याकरता आपण वेगवेगळी सभासद संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोन जो फ्लो चालू होता, यामध्ये कसं झालं की कलावंत आणि इतर कलावंत, त्यामध्ये क्रियाशील कलावंत, जेमध्ये जो रंगभूमीवर काम करणारा कलावंत आहे त्यालाच निवडणुकीचे अधिकार दिलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाची महत्त्वाचा निर्णय प्रसाद कांबळींनी घेतला आणि त्या न्यायिक मंडळातील किंवा कार्यकारिणीने घेतला, त्याचं निश्चित मी स्वागत करतो. कसं होते की आज परिस्थिती अशी आहे की आमच्या र कलावंताच्या रक्तावर काही गिचूड मोठे होत चाललेले. कलावंत राहिला बाजूला, तो आर्थिकदृष्ट्या जर गरीब राहिला, आर्थिकदृष्ट्या जर तो चळवळीतला माणूस आहे, कार्यकर्ता आहे, परंतु त्याजवळ पैसा नाही तर तो निवडणूक नाही जिंकू शकत ना. कलावंतांनी कलावंतासाठी जर काम करणार आहे तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे. आणि काय झालं आता, क्रियाशील आणि आजीव सभासद हे त्यांनी वेगळे केले, त्यामुळे जो क्रियाशील सभासद राहील त्यालाच निवडणुकीत म्हणजे निवडणुकीचा अधिकार दिला जाईल. निश्चितच ही स्वागतार्ह बाब आहे. आणि सर्व रंगकर्मी माझे सन्मान्य आजीव सभासद हे सगळे समजदार आहे, सुज्ञ आहेत. त्यांना कोण काम करते कोण काम करत नाही, आम्ही तिथे जाऊन काही सेल्फी काढणार नाही कलावंतांसाठी. निश्चित आपण दिलेल्या संधीचा आम्ही निश्चितपणे तिथे जाऊन सोनं करू आणि या कारंजा, मानोरा आणि वाशिम जिल्ह्यातली ज्या काही शाखा आहेत आम्हाला निवडून दिल्यानंतर त्याच्या या संधीचं सोनं करून निश्चित या तिन्ही शाखेचा सांस्कृतिकदृष्ट्या कसा भरभराट होईल हा निश्चित आम्ही तिथे पूर्ण प्रयत्न करू आणि पाच वर्षात याचं सगळं कायापालट झालेला तुम्हाला दिसेल हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो. आमची निवडणूक संपते न संपते आम्ही एक ठरवून दिलेलं आहे की पा दर वर्षाला किमान आमच्या रसिकांसाठी, प्रेक्षकांसाठी किमान दोन व्यावसायिक नाटकं, एखादा लोककलावंताचा जसा लावणीचा कार्यक्रम आहे, लावण्य दरबार माझ्या मित्राचा आहे, त्यांनी मला विदर्भाचं हे दिलेलं आहे, असे मोठे कार्यक्रम आम्ही दरवर्षी प्रेक्षकांना म्हणजे आमच्या प्रेक्षकांना आणि सन्मान्य सभासदांना सहकुटुंब विनामूल्य देण्याचा आमचा प्रयत्न आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे की जे संघर्ष करतात मुंबईला तिथे जातात, मुंबईला जे कलावंत नाटकात काम करण्या किंवा व्यावसायिक नाटकात काम करण्यासाठी इथून विदर्भातून जे कलावंत जातात तर तिथे आम्ही कलावंतांना तिथे मुंबई सगळ्यात एक टाइम जेवण भेटू शकते, वडापाव खाऊन जीवन जगू शकते, पण तिथं राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
राहण्याची
हे आमचा माझा मी गेल्यानंतर तिथे सगळ्यात महत्त्वाचं विदर्भातला कुठलाही कलावंत असो त्यांना निवासाची सोय नाट्यसंकुलमध्ये होईल, तिथे आम्ही तो पहिला मुद्दा माझा रेटून राहील आणि तो निश्चित मी करणार आहे. त्यानंतर तिसरा एक मुद्दा असा आहे की कलावंतांसाठी अचानक पॅरालिसिसचा अटॅक येते, हार्टचा प्रॉब्लेम येते, त्याला आयत्या वेळी कुठलंही साधन नसते. एखाद्या गरिबाच्या घरी दोन अडीच लाख तीन लाख रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम आहे. सगळ्यात मी कलावंतासाठी मेडिक्लेम, त्याला इन्शुरन्स त्याचा असला पाहिजे की कलावंताला जसे बॅकस्टेज आर्टिस्ट आहे, रंगभूमीवर काम करणारे अनेक बॅकस्टेज आर्टिस्ट आहे, जेव्हा प्रकाशाच्या समोर जेव्हा कलावंत काम करतात तेवढं श्रेय जेवढं त्यांना आहे ना तेवढं त्यांच्या बॅकस्टेज आर्टिस्टला सुद्धा आहे. त्यांच्या घरची परिस्थिती मी जवळून पाहिली आहे. पंधरा हजार रुपयात ते लोक काम करतात, काय जगतात होते. परंतु प्रशांत दामले साहेबांनी मागच्या कोरोनाच्या काळात कंटिन्यू दोन वर्ष या सगळ्या कलावंतांना आर्थिक मदत केली, हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून प्रशांत दामले सारखे तिथे अध्यक्ष होणं खूप आवश्यकता आहे. व्यवस्थित काम करणारे माणसं तिथे पाठवणं खूप गरजेचं आहे आणि अशाच कलावंतांना आपण निवडून दिलं पाहिजे अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कलावंतासाठी मेडिक्लेम, तिथे जे आपण जे निवासाची व्यवस्था खूप गरजेची आहे, कारण तिथे भाड्या कुठे फुटपाथवर झोपू नाही शकत आपले कलावंत.
निवासाची व्यवस्था.
आमदार निवासमध्ये तरी किती दिवस राहणार, कारण एकमेव तिथं राहण्याचे ठिकाण म्हणजे आमदार निवास आहे. आमदार निवासमध्ये तुम्ही पाहिला की तिथे बसतही नाही एवढे लोक, एवढ्या छोट्या छोट्या रूम्स असतात, पंचवीस पंचवीस लोक रोजचे येणारे जाणारे असतात. तर याच्याकरता कलावंताची निवासाची सोय झाली पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि ते निश्चित होईल हे शंभर टक्के सांगतो.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांची कारंजा शाखा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शाखा ह्या निवडणुकींना सामोरं जात आहेत. या अनुषंगाने Karanja lad या शाखेचे ज्यांनी इथे पाया रोवला असे श्रीकांत भाके आज आपल्यासोबत होते. दहावा शासकीय कला महोत्सव, विविध कला महोत्सव, त्याचं आयोजन मला आठवतं. चौथा वैदर्भीय कलावंत मेळावा, त्याचं आयोजन मला आठवतं. त्यानंतर बऱ्याचशा चळवळी आणि बरेचसे ज्या ज्येष्ठ रंगकर्मींना पेन्शन मिळावी यासाठी झालेले भांडणं, यासाठी राबविलेली चळवळ, याचे सुद्धा साक्षीदार आम्ही आहोत. या व्यक्तीच्या बाबतीत एक म्हणावंसं वाटतं की यूं तो अकेला ही चला था मंजिले जानिब, मगर लोग मिलते गए, कारवां बनता गया और ये कारवां यूं ही इसी तरह आगे चलता रहे, इसके लिए हम सभी को हार्दिक हार्दिक शुभकामना देते हैं और यहीं पर रुकते हैं. धन्यवाद.